नमस्कार, माझं नाव उमेश शिवाजी कारे, राहणार सोनगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. तर चिनी पद्धतीने मका लागवड या संदर्भात महाराष्ट्र शासन आत्मा योजनेअंतर्गत आमच्याकडे प्रशिक्षण झाले. त्यात कृषी अधिकारी आपल्या निफाड तालुक्याचे आमच्याकडे येऊन गेले. तर मका लागवडीची चिनी पद्धत याविषयी त्यांनी आम्हाला माहिती दिली. यात त्यांनी आम्हाला पारंपरिक पद्धतीने आपण जी मका लागवड करतो सर्व शेतकरी, यामध्ये आपण दोन फुटाचा सरी सोडतो आणि त्या दोन फुटाच्या सरीमध्ये दोन्ही झाडांमधलं जे अंतर आहे आपण आठ इंच नऊ इंच ठेवतो. त्यामुळे काय होतं, आपल्या एक एकर क्षेत्रामध्ये चाळीस हजार स्क्वेअर फूट क्षेत्रामध्ये आपलं पारंपरिक पद्धतीमुळं म्हणजे झाडांची जी संख्या आहे, म्हणजे प्लांटेशन काउंटिंग जर केलं आपण तर ती आपल्याला मिळते फक्त पंचवीस हजार, वीस ते पंचवीस हजारच मिळते. आणि आपल्याला एकरी बियाणं लागतं आठ किलो. आणि चिनी पद्धतीने कृषी अधिकाऱ्यांच्या सांगण्यानुसार चिनी पद्धतीने जी लागवड केली आम्ही, त्यात आम्ही चार फुटाचा बेड सोडला. चार फुटाच्या बेडवरती आम्ही दोन्ही ओळीतलं जे अंतर आहे मक्याच्या, त्या दोन्ही ओळीतलं अंतर हे सव्वा फूट ठेवलं, म्हणजे पंधरा इंच. आणि दोन्ही झाडांमधलं जे अंतर आहे ते पण सव्वा फूट ठेवलं. आणि दोन्ही झाडांना जी टोकन करायची ती एका ठिकाणी आम्ही सव्वा फुटावरती दोन बियाणं टोकले. याचा आम्हाला असा फायदा झाला की जे एकरामध्ये प्लांटेशन जे पारंपरिक पद्धतीमध्ये पंचवीस हजार प्लांटेशन होणार होतं ते आमचं वाढून चिनी पद्धतीमध्ये प्लांटेशन हे चौतीस हजार म्हणजे मक्याचे झाडं बसले आमचे. त्यामुळे आमचं जे एकरी जे बियाणं आठ लाख रु आठ किलो लागत होतं ते आठ ला आठ किलो न लागता आम्हाला ते अकरा किलो बियाणं लागलं. याचा आम्हाला असा फायदा असा झाला की प्रत्येक ठिकाणी दोन झाडं असल्यामुळे आम्हाला सव्वा फुटावरती दोन कणीस मिळाले. आणि एका कणसाचं वजन कमीत कमी एका कणसामधून जर दीडशे ग्रॅम जर दाणे जर पकडले आपण तर आपल्याला एकरी उत्पादन जे आहे ते कमीत कमी पंचेचाळीस ते जास्तीत जास्त एकोणपन्नास क्विंटलपर्यंत मिळतं. आणि तसं पारंपरिक पद्धतीमध्ये जास्तीत जास्त पंचवीस क्विंटल आणि कमीत कमी वीस क्विंटल इथपर्यंतच मिळतं. मग चिनी पद्धतीचा फायदा आम्हाला असा झाला की आमच्या उत्पन्नात उत्पादनात वाढ झाली. आणि दुसरी गोष्ट, चिनी पद्धतीने लागवड केल्यामुळं मधी जो तुम्ही आता स्पेस बघताय, मधी जो स्पेस शिल्लक राहिलाय तो अडीच फुटाचा स्पेस शिल्लक राहिलाय. त्यांनी काय होतं, ह्या मक्याला सूर्यप्रकाश एकदम प्रॉपर मिळतो, जेणेकरून कणसाची वाढ, दोन्ही कणसाची वाढ ही एकदम व्यवस्थित होते. दाणे भरण्याचं प्रमाण वाढतं, पूर्ण टोकापर्यंत कणस येतं आणि आपल्याला स्प्रे वगैरे घ्यायला इथं मोकळा स्पेसिंग राहतो. या अडीच फूट अंतरमध्ये सोडल्यामुळं जी मादी फुल आहे, हे नर फुल जे आहे वरचं, ते प्रॉपर मादी फुलावर पडतं, जेणेकरून पॉलिनेशन शंभर टक्के होतं आणि आपल्या उत्पन्नामध्ये भर पडते. तर माझं सर्व शेतकऱ्यांना एवढंच म्हणणं आहे की पारंपरिक पद्धतीने मका लागवड न करता तुम्ही चिनी पद्धतीने महाराष्ट्र शासनाने जसं सांगितलंय, कृषी अधिकाऱ्यांनी जसं सांगितलं त्या पद्धतीने मक्याची लागवड करा. निश्चितच तुमचं उत्पादनात पण वाढ होणार आणि शिल्लक राहिलेला चारा पण जनावरांसाठी कामा येणार, तो पण तुमचा वाढणार. नमस्कार.